महाराष्ट्रातील कंत्राटी आरोग्य कर्मचारी यांचे 3 महिन्याचं वेतन अजूनपर्यंत झालं नसून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून आता कशा प्रकारे काम करायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. एका परिवाराला चालवण्यासाठी दिवसरात्र आरोग्य विभागात काम करत असताना जर आम्हाला आमच्या कामाचा मोबदला सरकारने दिला नाही तर आमचं कुटुंब कसं चालवायचं? संपूर्ण कुटुंब यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यात गेल्या 2 वर्षापासून समायोजन प्रक्रिया अजूनपर्यंत सुरुवात झाली नसून तुटपुंज्या पगारात काम करीत आहोत. सरकार कोणत्या गोष्टीची वाट पाहत आहे? आमच्या मरणाची वाट पाहत आहे का? असा प्रश्न या कर्मचाऱ्यांना पडला आहे. आज त्यांच्या या पगाराच्या मागण्यांसाठी मुंबई आरोग्य सेवा आयुक्तालय कर्मचारी तिथे गेले असता त्या ठिकाणी एकही कर्मचारी हजर नव्हते. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली.
3 महिन्यापासून पगार वेतन न देणारं प्रशासन मुर्दाबाद. 3 महिन्यापासून वेतन न देणारं प्रशासन मुर्दाबाद. 3 महिन्यापासून वेतन न देणारं प्रशासन मुर्दाबाद. अरे आवाज दो. 15 महिन्यापासून समायोजन न करणारं शासन मुर्दाबाद. 15 महिन्यापासून समायोजन न करणारं.
थोड्या पावसात सर्वजण तुम्ही महिला इथे जमला आहेत, तुमच्या काय मागण्या आहेत सरकारकडे?
आज 16 जून 2025 रोजी मुंबई येथे आम्ही आझाद मैदानावर भर पावसामध्ये आंदोलन करत आहोत. कारण की आमचं मागील 3-3 महिन्यापासून थकीत वेतन आहे आणि ते आज आम्ही आरोग्य भवना येथे जाऊन तिथे आमच्या थकीत मानधन वेतनाविषयी मागण्याविषयी गेलो होतो. तेथे कोणीही अधिकारी तिथे म्हणजे उपस्थित नव्हते. आमची हीच मागणी आहे की एक तर थकीत वेतन द्या, नाहीतर विषाची पुडी द्या. कारण आज आम्ही 3-3 महिन्यापासून किती उपासमारीची वेळ आली आहे. एकतर एवढ्या कमी पगारावर आम्ही पूर्ण कुटुंब चालवतो, त्यामध्ये आमचे 3-3 महिन्याचे वेतन नाही. 15-15 महिने झाले GR निघून. शासन फक्त म्हणतो की तुमचं समायोजन करणार, परंतु अद्यापही अजून त्याविषयी कोणतीही कारवाई पुढे गेलेली नाही. अजून नवीन जे सचिव आहे तर त्या साहेबांनी सुद्धा असं म्हटलं आहे की आम्हाला त्याविषयी अभ्यास करावे लागेल. अजून किती वर्ष आमचं समायोजन विषयी तुम्हाला अभ्यास करायचं हे मायबाप सरकारने आम्हाला सांगावे, नाहीतर आम्हा सर्वांना विषाची पुडी द्यावी. कारण आम्ही 23 जून रोजी पासून अन्नत्याग करून आमरण उपोषण करणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही नागपूर येथे संविधान चौकामध्ये आमरण उपोषणसाठी सर्व महिला कंत्राटी नर्सेस तेथे बसून अन्नत्याग करून सरकारला हे दाखवून देणार की तुम्ही समायोजन न केल्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर येऊन अन्नत्याग करायची वेळ आलेली आहे.
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील कंत्राटी नर्सेस मागील 3 महिन्यापासून वेतन न मिळाल्यामुळे त्रस्त झालेले आहेत. पहिल्यांदा वेतन का झालं नाही या संदर्भात विचारणा करण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या नर्सेस राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे संचालक तथा आयुक्त यांना भेटायला आरोग्यमध्ये गेले होते. त्या ठिकाणी माहीत होताच हे लोक येणार आहेत म्हणून एकही अधिकारी त्या आयुक्त कार्यालयामध्ये उपस्थित नव्हता. त्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी आता आझाद मैदानावरती या ठिकाणी आलेलं. maharashtra सरकारने 14 मार्च 2024 रोजी एक शासन निर्गमित करून उच्च न्यायालय औरंगाबादच्या निर्णयानुसार 10 वर्ष सेवा व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचा समायोजन करण्यासाठी म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं शासन निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे आज सरकार मात्र 15 महिने होऊन देखील समायोजनाचे आदेश काढत नाही. त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी भर पावसामध्ये कंत्राटी युनियन आयटकच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन करतो आहोत आणि सरकारला इशारा देत आहोत की या 15 दिवसात सरकारने जर योग्य निर्णय घेतला नाही तर मंत्रालयापुढे या कंत्राटी नर्सेस बसतील याची सरकारने जरा सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं maharashtra सरकारने जो निर्णय घेतला 14 मार्चला ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल सरकारचे आभारी व्यक्त करतो. परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसे उपमुख्यमंत्री या ठिकाणचे आपले अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि आरोग्यमंत्री आपले आंबेडकर साहेब यांना सगळ्यांना विनंती आहे की तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केला जाईल.